रसिक हो, नमस्कार. मराठी ब्राह्मण समाज खारघर या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. या चॅनलवर तुम्ही आस्वाद घेणार आहात माय मराठी कला, संस्कृती, कथा अशा अनेक साहित्यकृतींचा. तेव्हा आमच्या या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. धन्यवाद.
नमस्कार. मराठी ब्राह्मण समाज खारघर आयोजित गाथा तिच्या यशाची या सदरातील आजच्या आपल्या मानकरी आहे सौ उषा अरुण दांडेकर, पूर्वाश्रमीच्या उषा वासुदेव मराठे. उषाताईंचा जन्म 25 फेब्रुवारी 1949 साली झाला. त्यांचे जन्मगाव कालवी टेंबवली, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग. उषाताईंचे बालपण अगदी कमी अशा भौतिक सुविधा असलेल्या कालवी या खेडेगावात चौसोपी वाड्यात आई-वडील, एक भाऊ, 3 बहिणी अशा कुटुंबात गेले. त्यांचे विवाहपूर्वी 11वी SSC पर्यंत शिक्षण झाले होते. उषाताईंचे शालेय शिक्षण खडतर प्रवासातच, म्हणजे अर्धा तास चालत, नावेतून व घरापासून दूर राहून असे झाले. शिकण्याची जिद्द असल्याने त्यांनी शिक्षण अर्धवट सोडले नाही. शालेय जीवनातच पोवाडा म्हणणे तसेच छोट्या छोट्या नाटकातून काम करायची संधी त्यांना मिळाली. याच काळात वडिलांचे छत्र हरपले. त्यानंतर त्यांचा विवाह श्री अरुण महादेव दांडेकर यांच्याशी 3 एप्रिल 1967 रोजी झाला. त्यांचे पती मुंबईत GKW limited या कंपनीत नोकरी करीत होते. सासू सासरे, 2 दीर असे सासरचे कुटुंब होते. 1968 साली मोठ्या मुलाचा जन्म झाला. सासू सासऱ्यांच्या प्रोत्साहनामुळे 1976 साली SNDT युनिव्हर्सिटीमधून 2 वर्षाची MA with economics ही पदवी उषाताईंनी मिळवली. 1977 साली दुसऱ्या मुलाचा जन्म झाला. 1982 साली यांच्या यजमानांची तब्येत थोडी बिघडली, तेव्हा स्वतःच्या पायावर उभे राहायचे उषाताईंनी ठरवले व 1984 साली त्यांनी B.Ed केले. शिक्षण क्षेत्रात नोकरी करण्याआधी त्यांना Tata Institute of Social Science या संस्थेतर्फे Problems in Education of Muslim Women या विषयावर संशोधन करण्याकरता डाटा कलेक्शनचे काम करण्यासाठी नागपाडासारख्या वस्त्यांमध्ये जाण्याचा योग आला. त्यामुळे समाजसेवेचा अनुभव व आत्मविश्वास त्यांचा वाढला. 1984 ते 1989 या काळात वेगवेगळ्या शाळांमध्ये माध्यमिक शिक्षिका म्हणून त्यांनी नोकरी केली. नंतर उषाताईंना दादर येथील बालमोहन विद्या मंदिर या नावाजलेल्या शाळेत शिक्षिका म्हणून त्या रुजू झाल्या. श्री बापूसाहेब रेगे सरांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांना कसे शिकवायचे याचे उत्तम मार्गदर्शन त्यांना मिळाले. त्यावेळी इयत्ता 7वीच्या शिष्यवृत्ती परीक्षेच्या तयारी वर्गामध्ये त्या मराठी व बुद्धिमापन हे विषय शिकवित होत्या.
शाळेतर्फे त्यांना सातपाटी व आजूबाजूच्या खेड्यातील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्याची संधी मिळाली. शाळेत उषाताईंकडे इयत्ता 10वीची हुशार मुलांची तुकडी मराठी विषय शिकवण्याकरता देण्यात आली. नावाजलेल्या अभिनेत्री प्रिया बापट व स्पृहा जोशी या त्यांच्या विद्यार्थिनी. स्पृहा जोशीने एका मुलाखतीत सांगितले की दांडेकरबाईंमुळेच माझे मराठी उत्तम आहे. 9वी 10वीच्या अभ्यासक्रमात शासनाने इकॉनॉमिक्स हा विषय समाविष्ट केला. त्यांनी इकॉनॉमिक्समध्ये MA केले असल्याने इतर शाळांमधील शिक्षकांना मार्गदर्शन करण्यासाठी त्यांना बोलवले जात असत. ज्ञानार्जनाच्या इच्छेपोटी नोकरी करत असतानाच रुपारेल कॉलेजमध्ये क्लास करून MA Marathi विषयातील मुंबई युनिव्हर्सिटीची पदवी उषाताईंनी मिळवली. नोकरीच्या यशात त्यांची मोठी बहीण व त्यांचे यजमान यांचा मोठा वाटा आहे. त्यांना गायनाची लहानपणापासूनच आवड होती. घर व नोकरी सांभाळून गायन व पेटीवादन याही कला त्या जोपासत होत्या. शाळेत त्यांच्या गायन व वक्तृत्व कलेला खूप प्रोत्साहन मिळाले. त्यांच्या गायनाचा सराव नियमितपणे अजूनही सुरू आहे. भजन, सुगम संगीत, गाणी हे सर्व विविध कार्यक्रमात त्या भाग घेऊन गात असतात. सिनियर सिटीजन गायन स्पर्धेत 2 वेळा बक्षीसपात्र त्या ठरल्या आहेत. आज त्या दोन्ही मुले, सुना, नातवंडे या गोकुळात खूप आनंदी व समाधानी आहे. त्यांचे अनेक विद्यार्थी मुंबई व परदेशात कुठेही भेटले तरी आदरपूर्वक वाकून नमस्कार करतात. एका खेडेगावातून मोठ्या शहरात येऊन त्या या सर्व गोष्टी करू शकल्या, त्यामागे परमेश्वराची, स्वामी समर्थांची कृपा, सासू सासरे व आईवडिलांची पुण्याई आहे असे त्या समजतात. यापुढेही हातून नवीन नवीन गोष्टी घडाव्यात व गळा गाता राहावा हीच ईश्वरचरणी प्रार्थना. शिक्षणाचा सतत ध्यास असलेल्या उषाताई या मराठी ब्राह्मण समाज खारघरच्या सभासद आहे याचा आम्हाला अभिमान आहे. सौ उषा अरुण दांडेकर यांना मराठी ब्राह्मण समाज खारघरकडून मानाचा मुजरा.